एवढे म्हारय भेटले मस्त एकदम.
आणि मध्ये ठेवतो ते.
अबो कसला काढला तो आय. अबक भेंडी खतरनाक. अबक कसला. तर नमस्कार मित्रांनो, मी उमेश चंद्रकांत दुरिया स्वागत करतो तुमच्या सगळ्यांचे ओढ कोकणाच्या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओसोबत. तर मित्रांनो आजची व्हिडिओ खाजनामध्ये जाऊन म्हारय काढण्यावरती होणार आहे. तर आज मी आणि आय असे दोघ जण जाणार आहोत म्हारय काढायला.
माझी मम्मी बोल.
तर बघतो आज किती भेटतात ते म्हारय खाजनामध्ये. हे बघ, ही आपली आजी काय काय बाकी बरं आहे ना.
बरं.
<laughs> तर आता जाता बघता किती पर्यंत कितीपर्यंत भेटतात माला इथे. आता पाणी सुकलं आहे, सुकती आले, आता बघता जाऊन ते खाजनामध्ये. तर व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडले तर नक्की व्हिडिओला पण लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो, त्याच्या घरात काय आहे काय बघ. आणि आजा माझ्या कुठली घेऊन नाही जात आहे.
चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया.
काय रे?
तर मित्रांनो फायनली खाजनामध्ये आम्ही एंटर झालो आहोत. आता आय माझी जागा शोधते आहे म्हारायची, तिथं जाऊन आता कोयती आणि लानियान पकडाय सुरुवात करतो.
बघाय पाहिजे होती प्लास्टिक मोबाईल ठेवाय.
हा मोबाईल असं ठेवून दे. हा थरार बघा मित्रांनो, <laughs> ॲनाकोंडा ॲनाकोंडा मूवी. हा सौरवनी वस वरपडाय सुरुवात केला नाही.
तर काय भेटेल का भेटेल लक्ष नाही.
<laughs> भेटेल भेटेल मार तू मार, भेटणार तुला मोठा गाड एक म्हणजे चार पाच दिवस पुरला पाहिजे असं एवढा एक मोठा गाड बस. हे बघा मित्रांनो, आता जस्ट ह्या जागेवर एक केल्यानंतर चांगल्या साईजचा एक मस्त म्हाराय भेटला, मस्त मोठा भेटला. अजून ह्याच्यापेक्षा मोठे भेटतात, तर सध्या अजून तिची चव लागलेली नाही. तर आयाच्या हाताला चव लागली की बरोबर काढणार ती. तर सुरुवात केला नाही ना, ते दोन काढला नाही बघा, एक छोटा साईजचा काढला, एक मोठ्या साईजचा काढला नाही. सौरव मागापासून खरडं होतोयच, त्याला एक बारीकसा पॉर पण नाही भेटलाय. हं हे बघ दुसरा एक काढला मस्त. हे बघा मित्रांनो, एकाच जागेवर ह्या जागेवर तीन काढल्या नाहीत, एक साईजवालाच आहे आणि बारकी दोन छोटे छोटे आहेत. आता त्या तिच्या हाताला च लागले, चव लागले आहे, तर वन साईड मारणार ती. सोड काय रे कितपत. <laughs>
बघ.
अव्वा आईच्या गावात सौरवनी काढला अगं आईचा सौरवला पण चव लागते हाताला, काढणार तो पण. हा बघा मित्रांनो, सौरवने आता जस्ट काढला, रागवला तो लगेच, सिरियसमध्ये घेतला आणि काढला ना एक. बघ आईशन पण एक काढला, चांगला मोठ्या साईजचा काढला. हा बघा, अशा साईजची भेटली ना मग कामच फिट होईल. एवढ्या साईजचा तरी म्हारय भेटला पाहिजे तर मजा येईल. हे दोन साईजचे तेवढे काढला ना आता. हे बघा टोटल आता पाच भेटले, हातात नाही भेटत आहे. सौरव पिशवी. अरे दुसरं एक एक नंबर मोठा आहे, खतरनाक रे.
मोठा आहे मोठा आहे.
थांब आला
आता भेटायला लागलायत भेटायला लागलायत.
भेटतील भेटतील. हे रे पिशवी धर, बघ हे एक काढला. हे मित्रांनो, हा बघा एक सौरवने अजून एक काढला मोठा साईजचाच. हा बघा आता भेटायला लागल्यात, आता सुरुवात झाल्यात. आईन पण तिकडे एक मस्त चांगल्या साईजचा काढला नाही, आता सगळ्यात मोठा आहे. तर लागली तुझ्या हाताला चव. हा बघा मित्रांनो, चांगलेच साईजचा भेटला. हा बघ एक, अजून एक. हा बघा मित्रांनो, दोन मोठमोठे असे साईजचे, एवढे साईजचे भेटणार आता आपल्याला. ती वन साईड गेम करणार बरोबर, तिला माहिती आहे कुठे असतात म्हारे आणि कुठे काय असतात. तर सौरव पण काढायला लागलाय मजबूतमध्ये. हे बघा मस्त. हे बघ अजून एक काढला, एक नंबर. ठेवाय तरी दे, म्हारे ठेवतो नंतर काय त्या काढ. मस्त. हे बघा आईच्या हाताला एकदम आता लागलाय लानिया म्हारायचा. ते काढल खतरनाकमध्ये. मोठ्या मोठ्या साईजचं वेड्या लागलेत. पहिले पहिले भेटत नव्हते मला, मी वैतागलोच होतो, बोला काय भेटतात की नाही. आता एका ठिकाणी सात सात तरी काढलंस ना, सात मारा एका ठिकाणी काढला आहे आहे ना. लागला ह्याच्या पाठी होता की कोणता काढ ना पूर्ण होता. मोठा आहे काय? इकडं दाखव, इकडं दाखव, दोन दे. तर मस्त आहे मित्रांनो, आता खतरनाकमध्ये भेटत जातात. हा बघा चांगल्या साईजचे भेटायला लागलेत आता. इकडं इकडं भेटतील वाटतं अजून आई.
हाय तिथं. अरे लानिया मारियामध्ये जर मारायला लागतं तर तो समजतं ना. आवाज सौरभ वेगळा येतो बघ आवाज. हा बघ, हा बघ इथं लाण्याचा आवाज आला. अरे हा एक नंबर.
हम्म?
हा बघ कसला काढला ना तो. हा बघा मित्रांनो कसला खतरनाक साईजचा काढलेला. अशी साईज भेटणार आता थोड्या दिवस, थोडा वेळ थांबा. तीन मारायचा एक म्हारय आहे. हा बघा केवढा आहे तो. हा बघा साईज बघा त्याची केवढी आहे ती, मस्त साईज आहे. ते कश कशाखाली जास्त आहे भेटत गे?
ते पण खाली बघ.
कागदा बिगदा ना, म्हणजे फडकी बिडकी असतात ती जरा उचलायची ना.
हम्म. ते कोण उचलीत नाही.
हां हां. तर मित्रांनो आया ती वन साईड मारते सर्व, भरपूर म्हारय एका साईड एका ठिकाणी तर भरपूर काढला. ते दाखवतो आम्हाला तुम्हाला एका ठिकाणी तिनं किती म्हारय काढला ते आता. हे बघा हे एवढे म्हारय तिने एका ठिकाणी काढला नाही. म्हणजे जास्तीत जास्त किती दहा पंधरा असतील, दहा पंधरा म्हारय एका ठिकाणी काढला. आता अजून तिचं काम चालूच आहे तिकडं. ते बघा भेटले पुढं इकडं. हे बघा मस्त कामच फिट करून टाकते ती. एका बाजून काढायला सुरुवात केल्यानंतर आता काय नावच घेत नाही थांबायची. मोठा भेटला मित्रांनो, ह्याला चव लागलाय सौरवला. हे बघ असला मोठा काढला नाही तो. हे बघूया. हा बघा कसला मस्त रे, साईज पण चांगलीच आहे. अरे हा बघा मित्रांनो सौरवने काढला आता जस्ट. लांब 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 खरवडत जातो आहे, पण एका दुसरा काहीतरी लागतो आहे. लागतोय हा मेन आहे, कारण मला तर एक पण लागत नाही. <laughs> नाणी घेतला तर हातात, पण मी पण नंतर घेऊन बघणार आहे, बघतो मला पण लागतात काय ते. बघा मस्त होता तिथं
कागदावरती पण भेटतील.
कागदार होता तेव्हाच पकडायचा.
वा मस्त. बघा मित्रांनो अजून एक काम पच्चीस होत जाणार आहे. तर वाजले किती सौरव? दुसरा भेटला बघ केवढा मोठा तो. <laughs> लागला. अरे मस्त चांगलाच साईजचा लागला. दाखव मला वाटतं भेटला. बघा मित्रांनो मस्त साईजचा पण, हा पण मस्त साईजचा आहे बघा. पंजावर ठेवला की केवढा होत आहे बघा. एवढ्या साईजचे भेटतात आता चांगले. हा बघा मित्रांनो अजून एक लागला, मस्त साईज बघा. या अशा साईजचे असे आता भेटत जातील, कारण तिच्या लानियाला आता म्हणजे हातांना चव लागली आहे. आता म्हाराईवर आता तुटून पडणार आहे ती. <laughs> सौरभ वैतागून आता आला इकडं. अरे <laughs> तर मित्रांनो आता सौरभ वैतागलाय लानिया खरडवून. आता त्याच्याकडचा लानिया जरा मी घेतो आणि बघतो माझ्या हाताला चव लागते काय ती. लानियाचा हत्यार घेतलाय, तर इकडं एका साईडला जरा बघतो भेटतात काय ते. भेटला तर बरा होईल. <laughs>
शोधून ना
कमरेचा वाटोला होतं पण मजा येते.
कमरेचा पण हाताचा
खंयपर्यंत ठेवलं आता मिळते किती आहे?
हुंडा नाही.
हा हे बघ मित्रांनो भेटला शेवटी मला आपला पण ताट हत्यार आहे भेंडी. साईजचाच काढला, मस्त एक नंबर भेटला. <laughs> सौरभ आता हसत होता मगाशी माझ्यावर, पण मी काढला शेवटी. भेटला मला. तर बघतो मला पण चव लागते काय ती. थोडं अरे तुला पण भेटला. हे बघा मित्रांनो, एका ठिकाणी दोन काढले, एक नंबर भेंडी. पण वैतागलो मगापासून खरडून खरडून. अबो कसला काढला तो आय. <laughs> अबो भेंडी खतरनाक, तीन भेटले एका ठिकाणी. हे हा ह्याच्या ह्याच्याखाली हाय काय वाटतं, ह्याच्या ह्याच्याखाली हाय भेटला. बघ लानियाच्या टोकावर समजतं मित्रांनो. हा बघा, हा असा आवाज, असा आवाज आला की तिथं म्हारय असतात, तर तिला माहिती आहे बरोबर. मी पण पहिल्यांदाच काढ्या घेतले, पण मस्त काढले आता तीन. ठेवतो, अजून काढूया. मजा येते मित्रांनो, मजा येते आहे. हे लागलं बरं. किती भेटला? हे दोन भेटले. सौरभ काय रे, सौरवनी मस्त पकडला नाही. बघा मित्रांनो, सौरवनी एका साईडला जाऊन जाऊन ते मगाशी टोटल किती चांगलं भेटलं, खतरनाक. तिकडे ठेव जाता. मित्रांनो इथं कुर्ल्या वाटतं, अशी बघितलं ना, आता बघतोय भेटते काय बघूया. डेंग मोठा आहे,
डेंग भांड नाही एवढी दिसली फक्त.
खय खय गेली.
तर हाय
थांब लगेच उतरू नको, थांब थांब लगेच उतरू नको.
इब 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 इब
कुठे कुठे? अरे चांगलीच, थांब थांब सर,
कुठं आहे? हा मोठी आहे.
थांब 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 एक मिनिट थांब सर.
ह्या टावलं लावलं कान लाणी लावलं तर पलल
आयला जाम दम आहे रे तिच्यात. मित्रांनो चांगली Chimbori भेटली. आता उचल ते चटे उचल. हा बघ कसला चिंबोरा. तर मी टाकणार काय आयला.
तुम्ही टाकशील हा? ते डेंग्यान सगळं धरून ठेवणार मी.
मित्रांनो हे बघा खतरनाक साईज आली, मस्तच भेटली कुर्ली, कामच झाला.
असेल अजून खाली नाही तर जडपा असला तर जडपा असला तर असेल, कारण एकच
बघ बघ थांब थांब उचलूया अजून ती ही चट.
<laughs>
मित्रांनो मजा आली आहे मारा पकडायला. Chimbori पण चांगल्या साईजचीच भेटली आहे. थोडं अजून काढते आहे, थोडा वेळ अजून दहा पंधरा मिनटं अजून म्हारय खरवडणार आहोत.
पण
सर्व तुम्ही दाखवले असेल तुम्हाला, तुम्हाला दाखवतो किती भेटले ते म्हारय. हे बघा, हे टोटल आजच्या दिवसामध्ये एवढे
भर टाक अर्ध्या भर आधी.
आणि मध्ये ठेवतो ते.
म्हारय भेटले, मस्त एकदम तीस चाळीस म्हारय भेटले असतील. तर मित्रांनो जाम मजा आली म्हारय पकडायला. मित्रांनो आता जाता घरी. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चला बाय, लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसोबत.